नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी Good News, 5 प्रकारचे भत्ते वाढवले जाणार. वेतनवाढीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. मीडिया रिपोर्टनुसार नव्या वेतन आयोगात एकूण 5 प्रकारचे भत्ते वाढवले जाणार आहेत. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये वेतनवाढीसोबतच आता विविध भत्त्यामध्ये होणाऱ्या बदलांबाबत मोठी उत्सुकता निर्माण झालेली आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेसोबतच अनेक भत्त्यामध्ये वाढ होण्याची अपेक्षा असून नेमके कोणकोणते भत्ते वाढणार याची माहिती चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. घरभाडे भत्ता वाढवण्याबाबत सकारात्मक निर्णय होणार असून सध्या अनेक सरकारी कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या 10% दराने घरभाडे भत्ता दिला जातो. आता हा दर वाढवला जाणार आहे अशी अपेक्षा आहे. हा भत्ता 5 टक्क्यांनी वाढू शकतो, म्हणजेच HRA 15% वाढणार असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे महागाई भत्ता. 1 जानेवारी 2026 पासून DA 0% मानला जाणार आहे. त्यानंतर नवीन आधारावर महागाई भत्ता हळूहळू वाढत जाणार आहे. यामुळे सुरुवातीला DA कमी असला तरी भविष्यात महागाईच्या निर्देशांकानुसार त्यात वाढ होणार असून कर्मचाऱ्यांना मोठा फायदा मिळणार आहे. वेतन आयोगात वाहन भत्ता पण वाढणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सध्याच्या 7व्या वेतन आयोगाच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना वाहन भत्ता वेतन श्रेणीनुसार निश्चित दिला जातो. मात्र आता इंधन दरवाढ आणि वाहतूक खर्च लक्षात घेता हा भत्ता बाजार मूल्यांच्या आधारावर वाढवावा अशी ही मागणी आता होत आहे. तर याशिवाय नक्षलग्रस्त आणि आदिवासी बहुल भागात कार्यरत कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाअंतर्गत प्रोत्साहन भत्तासुद्धा दिला जाणार आहे. यामध्ये सुद्धा आता वाढ होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नव्या वेतन आयोगात मोबाईल वापर भत्त्याचाही मुद्दा चर्चेत असून कार्यालयीन कामासाठी स्वतःचा मोबाईल वापरणाऱ्या कर्मचाऱ्यांना स्वतंत्र मोबाईल भत्ता द्यावा अशी मागणी होत आहे. नक्कीच हा भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मंजूर करण्यात आला तर याचा कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.